पाटील. काही एकानी दोषी बाई, बाई एकानी दोषी बाई, अगं उभ्या गलीनं कुठं जाते, उभ्या गलीनं ग, उभ्या गलीनं कुठं जाते, माझ्या तान्या या बाळायाचा, अगं वाडा साधुचा विचारती, वाडा साधुचा ग. काही एकानी दशी बाई, बाई एकानी दशी बाई, आणि माझ्या दाराला का ग उभी, माझ्या दाराला ग, माझ्या दाराला का ग उभी, माझ्या दाराला ग, माझ्या दाराला का ग उभी, एवढं केळीच्या पानावरी करू फराळ आम्ही दोघी, करू फराळ ग, करू फराळ आम्ही दोघी, करू फराळ ग. काही एकानी दशी बाई, बाई एकानी दशी बाई, तुला धरुनी काही होत, तुला धरुनी ग, तुला धरुनी काही होत, एवढं मरबिनाच्या येळ या आल्याल माग जात, या आल्याल ग, या आल्याल माग जात, या आल्याल ग. काही एकाने दशी बाई, बाई एकाने दशी बाई, द्वागदशीला केली भेंडी, द्वागदशीला ग, द्वागदशीला केली भेंडी, द्वागदशीला ग, द्वागदशीला केली पिंडी, बाळा माझ्याच्या वाड्यामध्ये साधू संताची आली दिंडी, साधू संताची ग, साधू संताची आली दिंडी, साधू संताची ग. काही एकानी दशी बाई, बाई एकानी दशी बाई, द्वागदशीला डाळ वांग, द्वागदशीला ग, द्वागदशीला डाळ वांग, द्वागदशीला ग, द्वागदशीला डाळ वांग, बाई बाळा माझ्याच्या पंगतीत देव जेवला पांडुरंग, देव जेवला ग, देव जेवला पांडुरंग, देव जेवला ग. काही एकानी दशी बाई, बाई एकानी दशी बाई, द्वाबी दशीला केली पोळी, द्वाबी दशीला ग, द्वाबी दशीला केली पोळी, बाळा माझ्याच्या पंगतीत नामदेवानी केली टाळी, नामदेवानी ग, नामदेवानी केली टाळी, नामदेवानी ग. माझे हिचे माझ्या.